नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी. मंडळी कसे आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप दिवसांनी हा असा सुंदर असा व्हिडिओ येत आहे. तर आज आहे माझ्या पप्पांचा वाढदिवस. तर आम्ही खूप दिवसांनी असा वाढदिवस साजरा करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमार्फत तुम्ही आज हेच पाहणार आहेत की आज बर्थडे सेलिब्रेशन कसं होते. तर चला, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर या ठिकाणी आम्ही पप्पांच्या आधी औक्षण करून घेतलेले आहे आणि वाढदिवस स्वतःचा कोणाला आवडत नाही, प्रत्येकालाच. आणि त्यामध्ये जर लहानपणीचे मित्र आले मग काय वेगळीच मजा.
खरं तर वाढदिवस हा शब्द थोडासा चुकीचा वाटतोय, त्यामुळं वयाची साठ वर्षे त्यांची कमी झालेली आहे त्यांच्या आयुष्यातली.
हा कमी.
त्यामुळं राहिलेलं आयुष्य त्यांना चांगलं सुखदायी, आनंद आनंददायी आणि आरोग्यदायी जावं अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
टाळ्या
अन्न अन्नाचं होतंय थांब. होते होते.
कुणाला काय मनोगत करायचं आहे का, सादर करायचं आहे का?
करायचं इथं. सचिन भाऊ, सचिन भाऊ,
या मग
आहे की नानू असला नाना आहे, नाना आहे.
सचिन भाऊ आहे इथं.
हा देतो ना, ते होतंय नाही ते.
आभार कर तू, कर
अन्नाचं झालं की आता
नाना त्याच्या वेगळं काय असणार सांग बरं.
कर कर आभार कर, आभार.
नाही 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 नाही.
हा
फोटो काढेल
थांबा जरा दाजी.
आता थोडं साईडला.
बरं आहे, बरं आहे.
जाऊ आता.
मस्त आहे तब्येत. मला वाटतं ते मध्ये पाहिजे.
व्हिडिओ काढते मी, ते फोटो काढतोय दादा, पोरग फोटो काढते. अर्धे इकडे थांबा ना, अर्धे ह्या इकडे साईडला थांबा.
अण्णा या की बाबा, तात्या या की तुम्ही.
या या, असं काय नाही, या सर्वांनी या.
असं काय नाही.
ठीक आहे, दोन ग्रुप करू.
तुम्ही तुम्ही काय या साईडने या, या साईडने या.
येतात का सगळे सगळे?
हात लाव.
तुझी बसली का जरा?
मस्त. ना ना एक मिनिट.
आहे, आहे.
हा, येतोय.
कुमार ये ना आतमध्ये.
आज अंकुशराव तात्यांचा वाढदिवस सादर करीत असताना
इथे आधी उलट पालट बघ.
हा, तिकडे बरोबर आहे, तिकडे बरोबर.
त्यांचे मोठे दादा यांनी गणपती मंदिरासाठी
सरळ कर सरळ.
जवळ घे ना सागर.
विठ्ठल रुक्माईचा फोटो देण्याचं त्यां ठरवलं आहे आणि त्याप्रमाणे ते आता या ठिकाणी सुपूर्त करतायत. त्यामुळं त्यांचा या ठिकाणी सन्मान व आपल्या वार गणपती मंडळाचा हरिपाठ मंडळ त्यांना तो स-, समर्पित करतील, तो त्यांनी स्वीकारायचा आहे.
चल
Day to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
A photo काढ तुडे. इकडे ये बाळा. आता तू एवढं पत्रे खाली खाली या जरा.
वीस बावीस काहीतरी.
धर काढ का तू का काढले मी धर राहू दे. बाळा इकडे तू पाय पाय पडत.
तर मंडळी, असं हे वाढदिवसाचं सेलिब्रेशन तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.